नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार सहा पूर्वीच्या सर्व निवृत्ती वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी. सर्व निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्ती वेतन सुधारणेचे आदेश, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून हे मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दिल्ली उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला, ज्यामध्ये केंद्र सरकारच्या अठरा अकरा दोन हजार नऊचा आदेश बेकायदेशीर घोषित करण्यात आला. या आदेशान्वये आधीपासून सेवानिवृत्त नागरी निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतन सुधारणेचा लाभ मिळत नव्हता, तर नव्याने निवृत्त झालेल्या निवृत्ती वेतनधारकांना हा लाभ मिळत असे. उच्च न्यायालयाने म्हटले आहे की सर्व निवृत्ती वेतनधारक निवृत्त झाले तरी त्यांना समान लाभ मिळावेत. वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दिल्ली उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांच्या हितासाठी ऐतिहासिक निर्णय दिला आहे. अठरा अकरा दोन हजार नऊ रोजी केंद्र सरकारचा आदेश रद्द केला. हा आदेश आधीच सेवानिवृत्त नागरी पेन्शनधारकांच्या निवृत्ती वेतन सुधारणा लागू होत नाही. हायकोर्टाने हा आदेश बेकायदेशीर ठरवला आणि सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान लाभ मिळावेत, मग ते निवृत्त झाले तरी चालेल असे म्हटले आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय काय आहे पहा मित्रांनो. दिल्ली उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे की केंद्र सरकारचे अठरा अकरा दोन हजार नऊचे मेमोरँडम पूर्णपणे बेकायदेशीर आहे. हा निर्णय Shri S P S Vans and Shri D S प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्थापित केलेल्या कायदेशीर उदाहरणांशी विरोधाभासाच्या आधारावर नकार दिला गेला. सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान निवृत्ती वेतन मिळावे असे सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच सांगितले होते. दिनांक अठरा अकरा दोन हजार नऊच्या परिपत्रकाबाबत वाद. सर्वोच्च न्यायालयाने नऊ नऊ दोन हजार आठ रोजी एक निवाडा दिला होता की समान पदावरून निवृत्त होणाऱ्या पेन्शनधारकांना समान पेन्शन मिळायला हवी, परंतु केंद्र सरकारने अठरा अकरा दोन हजार नऊ रोजी एक परिपत्रक जारी केले की हा लाभ केवळ संरक्षण निवृत्ती वेतनधारकांना लागू असेल, नागरी पेन्शनधारकांना नाही. निवृत्ती वेतनधारकांची नाराजी आणि उच्च न्यायालयात याचिका. केंद्र सरकारने या आदेशामुळे नागरी पेन्शनधारकांमध्ये नाराजी पसरली आहे. या आदेशाविरोधात त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. उच्च न्यायालयाने या प्रकरणाच्या प्रदीर्घ सुनावणीनंतर हा आदेश बेकायदेशीर असल्याचा निकाल देत तो रद्द केला. भारतीय पेन्शनर समाजाची मागणी. मित्रांनो, उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर इंडियन पेन्शनर सोसायटीने केंद्र सरकारकडे दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करावे आणि दोन हजार सहा पूर्वीच्या सर्व निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्ती वेतन सुधारणेचे आदेश तातडीने लागू करावेत अशी मागणी केलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.